श्री बेल्हेश्वर विद्या मंदिरात कर्मवीर जयंती सप्ताह सोहळा दिनांक बावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसवा जयंती सप्ताह सोहळा श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर व कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक बावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान विविध स्पर्धा, उपक्रम व का कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य तथा रयत शिक्षण संस्थेचे आजीव सेवक अजित अभंग सर यांनी दिली. कर्मवीर जयंती सोहळा सप्ताहाचा शुभारंभ रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील प्रतिमा पूजन व शोभा मिरवणुकीद्वारे होणार आहे. यावेळी शाळा समिती, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, माजी विद्यार्थी संघ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व बेल्हे कृषीतील सर्व ग्रामस्थ तसेच प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित असणार आहेत. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती जुन्नरच्या गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रंथ प्रदर्शन व ग्रंथदिंडी सोहळा संपन्न होणार आहे. अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पांडुरंग गायकवाड यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सर्पदंश व विषतज्ञ डॉक्टर पल्लवी राऊत व डॉक्टर सदानंद राऊत यांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिर पार पडेल. शाळा समिती सदस्य विश्वनाथ अण्णा डावखर आरोग्य शिबिराचे उद्घाटक असतील. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी बेल्हे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच मनीषा डावखर यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक मेळावा पार पडेल. या प्रसंगी सुप्रसिद्ध व्याख्यात्या सुषमा शिंदे फलटण यांचे विद्यार्थ्यांच्या जडणघडणीतील माता पालकांची भूमिका या विषयावरती व्याख्यान होणार आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी निबंध, वक्तृत्व, रांगोळी, हस्तकला व कलाकुसर, पुष्पगुच्छ अशा विविध शालेय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. शाळा समितीचे निमंत्रित सदस्य पांडुरंग गाडगे शालेय स्पर्धांचे उद्घाटन तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक एच पी नरसुडे उपस्थित असतील. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता कर्मवीर जयंती सभा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य रामभाऊ बोरचटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभागाचे विभागीय अधिकारी संजय मोहिते व सहाय्यक विभागीय अधिकारी दत्तात्रय गायकवाड हे प्रमुख पाहुणे तर भैरवनाथ विद्यालय अवसरी खुर्दचे प्राचार्य दादा जाधव हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहे.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभाचे कर्मवीर जयंती समारंभाची सांगता होईल. स्वातंत्र्य युवा फाउंडेशन बेल्हेचे अध्यक्ष व आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे हे प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित असतील. बेल्हे व बेल्हे पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी कर्मवीर जयंती सोहळा सप्ताहास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन विद्यालयाचे प्राचार्य अजित अभंग सर यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.